नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज एक प्रश्न आलेला आहे की नवीन घर घेताना कोणत्या गोष्टी पाहाव्यात किंवा कोणत्या गोष्टी चेक कराव्यात याबद्दलची माहिती सांगावी. आपण नवीन घर घेता असताना वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टी ह्या महत्त्वाच्या मानल्या गेल्या आहेत. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समाधान राहण्यासाठी, शांती राहण्यासाठी, तसेच घरामध्ये सकारात्मक म्हणजे पॉझिटिव्ह ऊर्जा राहण्यासाठी राहण्यासाठी या गोष्टी वास्तुशास्त्रानुसार महत्त्वाच्या मानल्या गेल्या आहेत. नवीन घर घेताना पहिली गोष्ट म्हणजे आपल्या घराचे मेन एंट्रन्स म्हणजे मुख्य प्रवेशद्वार. मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचे पूर्व, पश्चिम, उत्तर व ईशान्य या दिशेला असेल याची आपण काळजी घ्यावी. व त्यानंतर आपण जे अन्न शिजवतो ते म्हणजे स्वयंपाकघर. स्वयंपाकघर हे वास्तुशास्त्रानुसार आग्नेय दिशेला असावे. आग्नेय दिशा म्हणजे पूर्व व दक्षिण याचा कॉर्नर किंवा कोपरा म्हणजे आग्नेय दिशा. त्यामुळे आग्नेय दिशेला स्वयंपाकघर असेल याची काळजी घ्यावी. त्यानंतर आपण आपल्या घरातील पाण्याचा साठा म्हणजे जसं बोरवेल किंवा जर तिथे बोर मारत असेल बोरवेल, तसेच आपण अंडरग्राऊंड प्रा पाण्याची टाकी ही ईशान्य दिशेला असेल याच किंवा पूर्व उत्तर ईशान्य या या प्रभागामध्ये पाण्याचे जलतत्व या दिशेला असेल अशा प्रकारे रचना असावी. व त्यानंतर बेडरूम. बेडरूम म्हणजे झोपण्याची जागा. वास्तुशास्त्रानुसार बेडरूम हे पश्चिम, दक्षिण, नैऋत्य या दिशेला आपल्या घरामध्ये बेडरूम असेल याची आपण काळजी घ्यावी. तसेच आपण आपल्या घरामध्ये सूर्यप्रकाश भरपूर येईल किंवा खेळती हवा हवा येईल अशा प्रकारे आपण जर घराची रचना असेल तर अशा प्रकारचे घर आपण नक्कीच खरेदी करावे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.